नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर व तसेच मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांदा आवक किती वाढली मित्रांनो व तसेच बाजारभाव किती मिळाला. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 19 एप्रिल 2024. चला तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 19,767 क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सरसंद्रा 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 19 क्विंटल, कमीत कमी 400 रुपये क्विंटल, सरसंद्रा 1120 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. सोलापूर जिल्ह्यातील.